जय जगदंब. सर्व भाविकांना या शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथातील पहिल्या अध्यायाचा कथाभाग बघणार आहोत. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती. सुरत राजा आणि समाधी यां समाधी नाम वैश्य आहे, त्यांना भगवतीचे महात्म्य सांगताना मधुकैटभ दैत्यांच्या नाशाचा वधाचा प्रसंग कथन करीत आहेत. या ठिकाणी जगदंबेचं ध्यान आलेलं आहे. खडगा चक्रे गदानी चाप परिघा शूलाभूषंडी शिरा शंखाधारण जी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीला सारखी कांतिपात दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभोस्तविनिधि निद्रा जगन्नायिका. ओम नमः चंडिकायै. मार्कंडेय उवाच. या ठिकाणी देवीचं ध्यान येतं, जी आपल्या दहा हातांमध्ये क्रमशः शंख, चक्र, गदा, बाण, धनुष्य, परीघ, शूल, भूषंडी, नरमस्तक आणि शंख धारण करणारी आहे, जी तीन नेत्र, दहा पाय, दहा मुखे असणारी आहे, नीलमण्या समान अंगकांती असणारी आहे, सर्वांग दिव्य आभूषणे धारण करणारी आहे. भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असताना madhu kaithavha यांना मारण्यासाठी कमलजन्म ब्रह्मदेवाने जिचे स्तवन केले होते त्या महाकाली देवीचे मी ध्यान रूपाने सेवा करतो. यानंतर मार्कंडेय ऋषी सांगतायत, ओम चंडिका देवीला माझा नमस्कार असो. ओम याम ॲम या बीज मंत्रापासून उत्पन्न झालेली ही जगदंबा. मार्कंडेय ऋषी म्हणाले, सूर्यपणे सूर्यपुत्र सावर्ण्य जो आठवा मनु म्हणून अपरिचित आहे, त्याची उत्पत्ती कशी झाली ही कथा मी विस्तारपूर्वक तुम्हाला सांगतो, ती तुम्ही ऐका असे मार्कंडेय ऋषी म्हणतायत. सूर्याचा तो महाभाग्यशाली पुत्र सावर्णू भगवती महामायेच्या अनुग्रहाने मन्वंतराचा अधिपती कसा झाला तो प्रसंग या अध्यायामध्ये आहे. पूर्वी चूर्यचक्ष सौर्यचक्षीय मन्वंतरामध्ये चैत्र नामक वंशात उत्पन्न झालेला सुरत राजा समस्त भूमंडलावर राज्य करीत होता. तो आपल्या प्रजेच्या पोटच्या मुलाप्रमाणे धर्मपूर्वक पालन करीत असे. तरीही त्या समयी कोल विध्वंशी म्हणजे दक्षिणेतील कोलानगरीच्या विध्वंस करणाऱ्या क्षत्रिय राजे त्यांचे वैरी झाले. राजा सुरथ शत्रुविषयी दंडनीतीने अतिशय प्रबळ होती. त्याचे त्याच्या त्यांच्याशी युद्ध झाले. तथापि कौल कौलवंशांनी कोलविध्वंश यांनी दै सैन्यबळ तुलनेने कमी असूनही युद्धामध्ये त्यांचा पराभव झाला. तेव्हा तो युद्धभूमीवरून आपल्या नगरात पर परतला.
शिरजोर बनलेल्या शत्रूमुळे त्याचा समस्त पृथ्वीवरील अधिकार जात राहिला. मग एकेकाळी भाग्यवान असा तो राजा केवळ आपल्या प्रांताचा राजा होऊन राहिला. मग तेथेही प्रबळ अशा शत्रूने त्याच्यावर आक्रमण केले. सामर्थ्यहीन झालेल्या त्या राजाचे स्वतःच्या नगरीतील त्याच्या बलाढ्य, दुष्ट, दुराचारी अमात्यांनी त्याच्यावर द्रव्यनिधीचा व सैन्याचा अपहार करून सर्व ताब्यात घेतले. तेव्हा स्वामित्व नष्ट झालेला तो राजा आणि शिकारीच्या निमित्त करून घोड्यावर स्वार होऊन एकटाच घनदाट अरण्यात निघून गेला. तिथे त्याने मेधा नामक श्रेष्ठ ब्राह्मण आश्रम पाहिला आणि त्या स्थान मुनीच्या शिष्यामुळे शोधून दिसत होते. मवाळ बनलेली हिंसक श्वापदे शांतपणे राहत होती. तेथे गेल्यावर त्या मुनींनी त्यांचे यथोचित स्वागत केले आणि मग तोही श्रेष्ठ मुनीच्या आश्रमात इकडे तिकडे व्यवहार करीत काळ करत राहिला. तेथे ममतेने चित्त व्याकुळ झालेला तो राजा चिंतेने स्वतःशी विचार करू लागला. पूर्वी माझ्या पूर्वजांनी ज्याचे पालन केले ते नगर सांप्रत माझ्या वाचून खरोखर पोरके झाले आहे. माझे दुराचारी भृतगण व धर्मपूर्वक रक्षण करीत असतील की नसतील? सदा उन्मत्त असणारा माझा शूर हत्ती वैऱ्यांमध्ये अधीन होऊन न जाता काय भोग भोगत असेल? जे लोक माझी अनुकूलता, द्रव्य, भोजन मिळाल्यामुळे माझी मर्जी राखण्यात धन्यता मानित होते ते आता दुसऱ्या राजाचे हात मिळवणी करत असतील हे निश्चित. त्या अपव्यय उधाळ्या लोकांकडून द्रव्याचा वाटेल तसा खर्च झाल्यामुळे मी अत्यंत कष्टाने जमा केलेला खजिना आतापर्यंत रिक्त झालेला असेल व इतर गोष्टी मनात आणून तो राजा सतत चिंता करू लागला. अशा प्रकारे तो राजा मेधा ऋषीच्या आश्रमात राहून कालक्रमण करत असताना एके दिवशी त्याने त्या आश्रमापाशी एक वैश्य पाहिला आणि त्याला विचारले, बाबा रे, तू कोण आहेस? कोणत्या हेतूने तू इथून इथे आला आहेस? कोण तू कोठून आला? शोकचिंता तुला दिसे, काय कारण येण्याचे विचारी भूपती तया, असा उल्लेख येतो. तू असा शोकाकुळ आणि विपन्नस का दिसत आहे? राजा सुरथाने प्रेमळ भाषण ऐकून त्या वैश्याने त्या राजाला नम्रपणे मनोगत कथन केले. वैश्य सांगतायत, मी श्रीमान कुलोत्पन्न वैश्य आहे. माझे नाव समाधी असे आहे. माझ्या दुष्ट स्त्री पुत्रांनी द्रव्य लोभाने माझे सर्व धन लुबाडून मला घराबाहेर हाकलून दिलेले आहे. म्हणून मी या समाई माझ्याकडे पुत्र, दारा व संपत्ती यापैकी काहीही राहिलेलं नाही. आप्तबंधूने टाकलेला असा मी दुःखी कष्टी होऊन या वनामध्ये आलेलो आहे. येथे माझ्या पुत्रांची कुशल आणि अकुशलात्मक वार्ता मला कळत नाही. माझी पत्नी व नातेवाईक यांची कुशालीही मला कळत नाही. तसेच सध्या जे सर्व आपल्या घरी सुखात आनंदात आहेत किंवा नाहीत याविषयी काहीच समजत नाही. माझे मुले सत्वर्तनाने वागत आहेत की दुवर्तनाने दुवर्तनी झालेली आहेत हे देखील कळत नाहीये. राजा म्हणतो, तेव्हा या वैश्याचे वचन नवल वाटून राजा म्हणाला, ज्या द्रव्यलोभी स्त्री पुरुषांनी तुमचे धन हिरावून घेतलेले आहे, तुम्हाला घराबाहेर काढलेले आहे, त्यांच्याविषयी तुमच्या मनामध्ये अजूनही इतकी आपुलकी आसक्ती का आहे? त्यावेळेस तो वैश्य सांगायला लागला. तो म्हणतोय, आपण माझ्याबद्दल आता जे काही म्हणालात ते अगदी योग्य आहे, पण माझे मन त्यांच्याविषयी निष्ठुर होतच नाहीये. त्याला मी तरी काय करू? ज्या माझ्या पुत्रांनी धनलोभाने पितृस्नेहाला तिलांजली दिली, पत्नीने पतिप्रेम व आप्तसंबंधाने स्वजन प्रेम याचा त्याग करून मला घराबाहेर काढले, त्यांच्या बाबतीत मी महामते. माझे मन एवढे प्रेमासक्त कसे हे कळत असूनही मला खरे कारण समजून येत नाहीये. गुणाहीन अशी स्त्री बांधवाबद्दल माझ्या मनामध्ये एवढं प्रेम का उत्पन्न आहे? मी त्यांच्यासाठी शोकाने निश्वास टाकतो आहे. उद्विग्नतेने माझे चित्त अस्वस्थ झालेले आहे. ज्यांचे माझ्यावर प्रेम नाही त्या माझ्या आपतिष्टावर माझे मन निष्ठुर होत नाही, याला मी काय करू? त्यावेळेस मार्कंडेय ऋषी म्हणाले, हे ब्राह्मणा, यानंतर मनोअवस्थेचे रहस्य सांग रहस्य जाणून घेण्याच्या उद्देशाने दोघे मिळून मेधामुनीच्या आश्रमाकडे आले. समाधी नावाचा तो वैश्य आणि राजश्रेष्ठ सुरथ यांनी मुनीला यथाधिकारी प्रणाम केला. ते दोघेही त्यांना नमस्कार करते झाले. खाली बसल्यावर वैश्य आणि तो राजा मुनी समवेत वार्तालाप करू लागले. राजा म्हणाला, भगवान, मी आपणास काही विचारू इच्छितो आहे, त्याचे उत्तर देण्याची कृपा करावी. माझे चित्त माझ्या स्वाधीन राहिलेले नाही. ही गोष्ट माझ्या मनाला फार क्लेशदायक वाटते आहे, कारण मी राष्ट्र राज्यभ्रष्ट झालेलो असून गतराज्याच्या सर्व गोष्टी माझ्या मनात ममत्व ममत्व कायम निर्माण झालेलं आहे. मुनिवर्या, जे सर्व राजवैभव आता माझे राहिलेले नाही, जे जाणत असूनही मी एखाद्या अज्ञानी मुडाप्रमाणे दुःख करीत आहे, ते कसे असेल? वैश्य घरून अपमानित होऊन आलेला आहे. त्याची पत्नी आणि पुत्रांनी याला हाकलून दिलेला आहे. नौकरांनीही याला टाकला आहे. स्वजनांनी याचा त्याग केलेला आहे, तरी हा त्यांच्याविषयी अत्यंत प्रेमळ वागतो. अशा प्रकारे हा आणि मी दोघेही अत्यंत दुःखी तुम्हाला शरण आलेलो आहोत. ज्यामध्ये प्रत्यक्ष दोष दिसतो आहे तरीही विषयाबद्दल आमचे चित्त ममत्व आकृष्ट होत आहे. हे भगवान मुनी, आम्ही दोघेही ज्ञानी आहोत, समजूतदार आहोत, तरीही मोहवश झालेलो आहोत. हे कशामुळे? विवेकशून्य मनुष्याप्रमाणे हा माझा याचा मूर्खपणा स्पष्ट दिसत आहे. त्यावेळेस ऋषी सांगतात, मेधा ऋषी सुरथाला म्हणत आहेत, हे महाभागा, सर्व प्राणीमात्रांना विषय संबंधी ज्ञान असतेच, तसेच त्याचे विषय त्याच्या जातीतही भिन्न भिन्न प्रकारचे असतात. काही प्राणी घुबड चितंद्रू दिवसा आंधळे असतात, तर काही रात्री आंधळे असतात, तर काही प्राणी वाघ मांजर दिवसा आणि रात्री समदृष्टी असतात. असे माणसे ज्ञानी असतात, पण केवळ तीच ज्ञानी असतात असे मात्र नाही, कारण पशु पक्षी मृगादिक सर्वच ज्ञानी आहेत. मनुष्यांना जशी समज असते तशी ती मृग आणि पशूंनाही असते. तसेच मनुष्य आणि पशु पशुदिकांनाही दुसरे ज्ञानही सारखेच असते. आता ज्ञान म्हणजे समज असलेल्या त्या पक्षांकडून तर पहा, ते स्वतः भुकेने व्याकुळ झालेले असून मोह्यामुळे पिल्लांना चोचीत किती आनंदाने आणि उत्साहाने धान्याचा कण घेऊन येत आहेत. त्यांना आपल्या पिल्लाकडे कसलीही अपेक्षा नाही, पण ते नरश्रेष्ठा माणसे मात्र आपल्या मुलाकडून अशी अपेक्षा ठेवतात. स्वतःला समजूतदार असूनही लोभावश आपण केलेल्या उपकारांमधून मुलांकडून परतफेड होईल, अर्थात ती आपल्याला सांभाळतील, आपल्याला हवे नको ते पाहतील, आपली काळजी घेतील, अशा प्रकारची अभिलाषा बाळगणारी माणसं तू पाहत नाहीस का? ती सर्व ज्ञानी आहेत तरीही दुःखमय आहे, मोह ममतेच्या खोल गर्तात पडलेली आहेत. या सर्व गोष्टीबाबत म्हणजेच जीवांच्या व्यवहाराबद्दल आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही, कारण संसाराचे सातत्य टिकण्यास कारणीभूत असलेल्या भगवती महामायेच्या प्रभावानेच हे सर्व घडत आहे. सर्व जगाची अधिपती असलेली विष्णूलाही जी तिच्यामुळे योगनिद्रा होते ती श्रीहरीची महामाया आहे. तिच्यामुळे समस्त विश्व मोह पावते. ती देवी भगवती ज्ञानी माणसाचे चित्तही बळाने आकृष्ट करून त्यांना मोहाधीन करत. हे स्थावरजंगात्मक विश्व त्या महामायेकडून निर्माण झालेले आहे. तथापि ती प्रसन्न झाली असता मानवांना मोक्षप्राप्तीचे वरदान देते. ती मुक्तिदायक सनातन परमविद्या अर्थात ब्रह्मविद्या तीच आहे. सर्व ईश्वराची ब्रह्मा विष्णू महेशांची आधीश्वरी अशी ती भगवती महामाया संसाररूपी बंधनालाही कारणीभूत निर्माण करणारी आहे. यानंतर राजा विचारू लागतो, भगवान, जिला आपण महामाया म्हणत आहात ती देवी कोण आहे? हे ब्रह्मन, ही देवी कशी उत्पन्न झाली? हिचे कार्य काय आहे? हिचे सामर्थ्य कसे आहे? हिचे अवतारयुक्ता कसे आहे? याविषयी हे ब्रह्मवेत्त्यातील श्रेष्ठ, मी सर्व काही तुमच्याकडून ऐकू इच्छित आहे, असे राजा त्या ठिकाणी ऋषीला म्हणताय. ऋषी पुढे जगदंबेची कथा सांगताहेत. हे राजा, वास्तविक ती महामाया नित्य उत्पत्ती विनाशर आहे. हे समस्त विश्व तिचे स्वरूप आहे. ती चराचराला अंतर्बाह्य व्याप्त आहे. तरीही ती अनेक प्रकारे कशी प्रकट होते ते माझ्याकडून ऐक. ती जेव्हा देवाच्या कार्यसिद्धीसाठी अंतर्भूत होते तेव्हा ती नित्य जन्म मरण विरहित असून उत्पत्ती झालेली आहे असे लोकांमध्ये म्हटले जाते. सर्व जग एकश एक अशा महाजलाशयातील विलीन झालेले असताना भगवान विष्णूही योग निद्राधीन झालेले आहेत. त्या कल्पांत समयी जगतप्रभू शेषशयेवर निद्रासुख पहुडलेले असताना मधु व कैटभ नावाचे प्रख्यात दोन क्रूर असुर विष्णूच्या कानातील कर्णमळापासून उत्पन्न झालेले आहेत. ते ब्रह्मदेवाला ठार करण्यास उद्दित झाले तेव्हा विष्णूच्या नाभिकमळात विराजमान असलेल्या प्रजापतीने त्या दोघाही उग्र असुरांचा आपल्याला वध करण्यासाठी उद्दित झालेले पाहून आपल्या रक्षणकर्ता जनार्दन विष्णूला प्रगाढ निद्राहीन आहे असे पाहून चित्त एकाग्र करून योग निद्रेची स्तुती आरंभली. आणि भगवान विष्णूंना जाग आणण्यासाठी श्रीहरी दोन्ही नेत्रात वास करणारी तिच्या विश्वावर सत्ता आहे, जी या जगाला धारण करते, त्यांचे पालन करते, ती संहारही घडवते. तसेच ती तेजाची स्वामी असलेली भगवान विष्णूची अतुलनीय शक्ती आहे. त्या भगवतीला उद्देशून ब्रह्मदेव पुढे स्तोत्र रचतायत. ते जगदंबेची स्तुती करू लागतायत. तू स्वाहा आहेस, तू स्वदा आहेस, तू वषटकार आहेस, स्वर ही तूच आहे, स्वरूपही तूच आहे. तू अमृतमयी आहेस, तू नित्य आहेस, तू अक्षर आहेस. ओंकारामध्ये अ उ म या तीन अक्षरांच्या स्वरूपाने तू स्थिरावली आहेस. प्रवरणामध्ये जिचा विशेषतः उच्चार केला जातो त्या गुप्तार्ध मात्रेची नित्यस्था तू स्थिरावलेली आहेस. तू देवी आहेस, तू संध्या आहेस, सावित्री आहेस, तूच परमश्रेष्ठ अशी माता आहेस. तू या विश्वाला धारण करणारी आहे, तू या जगाला उत्पन्न करतेस. हे देवी, तू या विश्वाचे सदैव पालन करतेस. कल्पांतिम तूच या संपूर्णाचा संहार करते. जगत उत्पत्ती समय तू सृष्टीरूपा आहेस, पालन समय तू स्थितिरूपा आहेस. आणि हे जगन्मय, कल्पांत समय तू सरधीती रूपे आहेस. तू महाविद्या, महामाया, महामेधा, महास्वरूपी, महास्मृती स्वरूपी तूच आहेस. हे देवी, तू महामाया, महादेवी, महासुरी आहेस. तू सत्वरजतम या तीन गुणांनी उत्पन्न करणाऱ्या अशा सर्वांची मूळ प्रकृती तूच आहेस. हे देवी, तू अत्यंत कठोर अशी कालरात्री व महारात्री आहेस. तूच श्री म्हणजे लक्ष्मी, तूच ईश्वरी म्हणजे ईश विश्वाची स्वामिनी, तूच रीम आणि तूच बोध लक्षण बुद्धी आहेस. हे देवी, तू लज्जा, पुष्टी, तुष्टी, शांती, क्षमा, शोषिकता तूच आहेस. तू अत्यंत भीषण म्हणजे भयंकर आणि भयप्रद स्वरूपाची आहेस. तू खडंग, शूल, गदा, चक्र याचप्रमाणे शंख, चाप, बनग, बाण, भुषंडी, परी असे आयुध धारण तू केलेले आहेस. तू अत्यंत मोहक आहेस. तू मृदू शब्द वस्तूपेक्षाही जास्त मृदू तू आहेस, सर्वाधिक सुंदर तूच आहेस. हे अखिलात्मके, तू श्रेष्ठाची श्रेष्ठ परमेश्वरी आहेस. तू कोणत्याही सत्य किंवा असत्य वस्तूची आहेस. या सर्वांची जी शक्ती ती तूच आहेस, म्हणून तुझे स्तवन करणे मला शक्य आहे. हे देवी, जो ब्रह्मदेवाच्या रूपाने जगाची सृजन करती आहेस, हे देवी, विष्णू रूपाने तू पालन करती आहेस, शिवरूपाने तू जगाचे संहार करती आहेस. तो महाविष्णू जिच्या योगनिद्राधीन झाला तिथे तुझे स्तवन करण्यास मी कुठे समर्थ आहे. हे देवी, ज्या अर्थी तू मला विष्णूला आणि महेशाला धारण करावयास भाग पाडलेस त्या अर्थी तुझे स्तवन करण्याची कोणामध्येही शक्ती असेल बरे.
हे देवी, तू स्वतःच्या उदार प्रभावांनी प्रशंसित आहेस, म्हणूनच आपल्या महान सामर्थ्याने अजिंक्य मधु व कैटभ नामक दोन्ही असुरांना मोहित कर आणि जगाची स्वामी असलेल्या महाविष्णूला त्वरित जागृती आण. त्याला दोन्हीही महान असुरांना वध करण्याची प्रेरणा दे. ऋषी पुढे सांगतायत, हे राजा, ज्याप्रमाणे ब्रह्मदेवाने तमोगुण आदिष्ट अधिष्ठात्री असलेल्या योगनिद्रे देवीची स्तुती केली, तेव्हा विष्णूला जागृत करून मधुकैटभ यांचा वध घडवून आणावा या उद्देशाने ती देवी पुराण पुरुष नेत्रमुख नाक बहु हृदय वक्षस्थळ यातून बाहेर पडून अव्यक्त जन्मा ब्रह्मदेवाच्या सन्मुख प्रगट झाली. तिच्या प्रभावातून मुक्त होताच जगतपती जनार्दन जागृत झाला. प्रलयासागरातील शेषशय्येवरून उठला आणि त्याने अत्यंत दृष्ट आणि पराक्रमी व बलवान अशा मधुकैटभ दैत्यांना पाहिले. क्रोधाने नेत्र रक्ताळलेली होती आणि त्या दैत्यांनी ब्रह्मदेवाला भक्षण करण्याचे उद्दित झाले होते. तेव्हा भगवान श्रीहरीने उठून त्यांना आव्हान दिले. त्याने त्या दोघांशी पाच हजार वर्ष बाहुयुद्ध केले आणि ते दोघेही दैत्य सामर्थ्याने अत्यंत उन्मत्त झाले होते. त्यातच महामायाने त्यांना मोहित केले. त्यामुळे केशवाला उद्देशून ते म्हणाले, आम्ही तुझ्या पराक्रमाने संतुष्ट झालो आहे, तू आमच्याकडून एखादा वर मागून घे. श्री भगवान त्या ठिकाणी म्हणाले, आज तुम्ही दोघेही माझ्यावर संतुष्ट झाला आहात तर तुमच्या दोघांचाही माझ्याकडून वध व्हावा. त्यावेळी दुसरा वर कशाला हवा, बस मीच हाच वर मागतो. ऋषीर उवाच. पुढे ऋषी सांगताहेत, अशा प्रकारे भगवान विष्णूकडून फसगत झालेले दैत्य सर्व जगच जलमय असलेल्या पाहून भगवान कमलोत्लोचनाने कमललोचनाने म्हणाले, जेथे पृथ्वीवर पाण्याने व्याप्त अशा ठिकाणी तू आमचा वध कर. ऋषी सांगतात, तेव्हा ठीक आहे असे म्हणून शंख चक्र गदा भगवंताने त्या दोघांचेही मस्तक मांडीवर घेऊन चक्राने धडापासून छेदून टाकले. आणि या ठिकाणी अशा प्रकारे ब्रह्मदेवाची स्तुती केल्यानंतर ही महामाया स्वतः प्रगट झाली. आणि आता या देवीचे आणखीन एक प्रभाव मी तुम्हाला सांगतो, तो पुढील अध्यायामध्ये येईल. याप्रमाणे मार्कंडेय पुराणाअंतर्गत सावर्णिक मन्वंतरी देवी महात्म्यातील मधु आणि कैटभ यांचा वध नामक हा पहिला अध्याय जगदंबेच्या चरणी आपण अर्पण करूयात. तसंच जगदंबार परमस्तु. श्री रेणुका माता की जय, तुळजा भवानी माता की जय, सप्तशृंगी माता की जय, महालक्ष्मी माता की जय. ऐ राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे, जगज्जननी जगदंबा माता की जय.